गणपतीची स्थापना कशी करावी या व्हिडिओला तुम्ही खूप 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 छान आणि भरभरून प्रतिसाद दिला, याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद. गणपतीची स्थापना करण्यासाठी जसे मी तुम्हाला मराठीत मंत्र स्तोत्र सांगितले होते त्याचप्रमाणे अगदी विधिवत पण सोप्या पद्धतीने गणपतीचे विसर्जन उत्तर पूजा कशी करावी तेही मराठीत मंत्र म्हणून हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या एका गोष्टीकडे आवर्जून लक्ष द्यायचं आहे. नकळतपणे बऱ्याच जणांकडून ही चूक होते, ती म्हणजे गणपती विसर्जनाच्या दिवशी बरेच जण उत्तर पूजा सकाळीच करून ठेवतात आणि दुपारी किंवा संध्याकाळी गणपतीचे विसर्जन करतात. असं अजिबात करायचं नाहीये. उत्तर पूजा ही गणपतीचं विसर्जन करण्याच्या थोडा वेळ अगोदर करायची आहे आणि त्यानंतर लगेचच गणपतीचं विसर्जन करायचं आहे. गणपतीची स्थापना केल्यानंतर आपापल्या परंपरेनुसार त्या त्या दिवशी आपल्याला गणपतीचं विसर्जन करायचं आहे. जसं की बघा, बऱ्याच जणांकडे 1.5 दिवसाचा गणपती असतो, तर तुम्ही 1.5 दिवस झाला की लगेच गणपतीचं विसर्जन करायचं आहे. तुमच्याकडे 5 दिवसाचा गणपती असेल तर 5व्या दिवशी विसर्जन करायचं, 7 दिवसाचा गणपती असेल तर 7व्या दिवशी विसर्जन करायचं आणि जर अनंत चतुर्दशीला तुमच्याकडे बाप्पांचं विसर्जन केलं जात असेल तर अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. आणि जर तुमच्याकडे फक्त 1.5 दिवसांचा गणपती असेल तर तुम्हाला लगे 28 तारखेला माध्यान्ह काळानंतर म्हणजे दुपारी 12 ते 12:30 नंतर लगेच गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. तुम्ही कितीही दिवसाचा तुमच्याकडे गणपती असू द्या, पण विसर्जन जे आहे, उत्तर पूजा जी आहे ती तुम्हाला याच पद्धतीने करायची आहे. फक्त विसर्जन आपापल्या परंपरेनुसार आपल्याला करायचं आहे. विसर्जनाच्या दिवशी सकाळीच आपली देवपूजा, गणपतीची पूजा करून घ्यायची आहे, गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायचा आहे आणि गणपती बाप्पांची आरती करून घ्यायची आहे. आणि माध्यान्ह काळानंतर म्हणजे दुपारी 12 ते 12:30 नंतर ते संध्याकाळपर्यंत कधीही आपल्याला बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. पण सकाळी सकाळी अजिबात बाप्पांचं विसर्जन करायचं नाहीये. माध्यान्ह काळानंतरच बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. आणि विसर्जन करण्यासाठी मुहूर्त वगैरे काही बघण्याची गरज नाही. माध्यान्ह काळानंतर कधीही तुम्ही बाप्पांचं विसर्जन करू शकता. उत्तर पूजा करताना सर्वप्रथम आपल्याला बसण्यासाठी एक आसन घ्यायचं आहे. आपल्या कपाळी आपल्याला कुंकू लावायचं आहे. पुरुष असाल तर गंध लावून कपाळाला घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग आपल्याला उत्तर पूजेला सुरुवात करायची आहे. जसं आपण अग्निदेवतेच्या साक्षीने सर्वप्रथम दिवा लावून गणेशाची स्थापना केली होती, त्याचप्रमाणे आपल्याला आता सुद्धा अग्निदेवतेच्या साक्षीनेच गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. सर्वप्रथम दिवा लावून घ्यायचा आणि दीपपूजन करायचं. म्हणायचं, श्री दीपदेवताभ्यो नमः गंधाक्षता पुष्पम समर्पयामी असं म्हणून हळद, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायची दिव्याला.
मराठीतून म्हणायचं असेल तर हे दीपदेवता, मी तुम्हाला गंध, अक्षता, फुलं अर्पण करत आहे. तुमच्या साक्षीने मी श्री गणेशाची आज उत्तर पूजा करत आहे. आपण स्थिर, शांत व प्रज्वलित राहावे. त्यानंतर आपल्याला आचमन करायचं आहे. आचमन केल्याने आपल्या शरीराची व मनाची शुद्धी होते. त्यासाठी डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घ्यायचं आणि म्हणायचं ओम केशवाय नमः व ते पाणी पिऊन घ्यायचं. परत एक वेळा पाणी घ्यायचं, त्यावेळेला म्हणायचं ओम नारायणाय नमः, ते पाणी पिऊन घ्यायचं. परत तिसऱ्या वेळेला उजव्या हातावर पाणी घ्यायचं आणि म्हणायचं ओम माधवाय नमः आणि ते पाणी प्यायचं. आणि चौथ्या वेळेला मात्र त्या हातावर पाणी घ्यायचं पण ते ताम्हणामध्ये सोडायचं आणि त्या वेळेला म्हणायचं ओम गोविंदाय नमः. त्यानंतर आता आपल्याला संकल्प सोडायचा आहे. पहिल्या दिवशी आपण संकल्प केला होता आणि बाप्पांची थाटामाटात आपण स्थापना केली होती, पण आज आपल्याला उत्तर पूजा करायची आहे, म्हणजे बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. मग आपल्याला केलेला संकल्प सोडावा सुद्धा लागेल. त्यासाठी उजव्या हातात थोडंसं पाणी घ्यायचं, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा टाकायच्या, एक फूल टाकायचं आणि म्हणायचं हे गणपती बाप्पा, मोठ्या थाटामाटात 27 ऑगस्ट 2025 रोजी बुधवारी मी तुमची स्थापना केली होती आणि आज म्हणजे ज्या दिवशी विसर्जन तुम्ही करणार आहात, जसं की 1.5 दिवसाला, 5 दिवसाला, 7 दिवसाला किंवा अनंत चतुर्दशीच्या दिवशी, त्या दिवशीची तारीख आणि वार बोलायचा आहे. विधिवत तुमचे विसर्जन करत आहे. तुम्ही सोन्याच्या पावली आमच्या घरात आले आहात. तुमच्या येण्याने माझ्या या घरात सुख, शांती, समृद्धी आणि भरभराट आली आहे. ती अशीच कायम राहू द्या. तुमचा आशीर्वाद माझ्यावर व माझ्या कुटुंबावर कायम असू द्या व तुमच्या कृपेने, तुमच्या आशीर्वादाने मला व माझ्या कुटुंबाला उत्तम आरोग्य व दीर्घ आयुष्य लाभू द्या, असं म्हणायचं आणि ते हातातलं पाणी खाली सोडायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला पंचोपचार बाप्पांची पूजा करायची आहे. सर्वप्रथम पाणी घ्यायचं, त्या पाण्यामध्ये एक फूल बुडवायचं आणि गणपती बाप्पांच्या मूर्तीवर ते पाणी शिंपडायचं आहे. त्यावेळेला म्हणायचं श्री महागणपतये नमः शुद्धोदक स्नानम समर्पयामी. मराठीमध्ये म्हणायचं हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला शुद्ध पाण्याने स्नान घालत आहे. त्यानंतर एक फूल घ्यायचं, ते पंचामृतामध्ये किंवा दुधामध्ये बुडवायचं आणि गणपती बाप्पांवर ते शिंपडायचं. त्यावेळेला म्हणायचं श्री महागणपतये नमः पंचामृत स्नानम समर्पयामी. मराठीमध्ये म्हणायचं हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला पंचामृताने स्नान घालत आहे. आणि परत एकदा स्वच्छ पाण्याने स्नान घालायचं. सेम फूल स्वच्छ पाण्यामध्ये बुडवायचं आणि गणपती बाप्पांवर ते शिंपडायचं. त्यावेळेला म्हणायचं श्री महागणपतये नमः शुद्धोदक स्नानम समर्पयामी. मराठीमध्ये म्हणायचं हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला स्वच्छ पाण्याने स्नान घालत आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना हळद कुंकू अर्पण करायचं आणि म्हणायचं श्री महागणपतये नमः हरिद्रा कुमकुम समर्पयामी. मराठीमध्ये म्हणायचं हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला हळद कुंकू अर्पण करत आहे. नंतर बाप्पांना अक्षदा अर्पण करायच्या. त्यावेळेला म्हणायचं श्री महागणपतये नमः अलंकारार्थे अक्षदाम समर्पयामी. मराठीमध्ये म्हणायचं, हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला अक्षदा अर्पण करत आहे. आणि नंतर आपल्याला फुलं अर्पण करायची आहेत. त्यावेळेला म्हणायचं श्री महागणपतये नमः पुष्पम समर्पयामी. मराठीमध्ये तुम्ही म्हणू शकता, हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला फुलं अर्पण करत आहे. त्यानंतर आपल्याला धूपदीप ओवाळून घ्यायचा आहे. त्यावेळेला म्हणायचं श्री महागणपतये नमः धूपम दीपम समर्पयामी. हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला धूप दीप ओवाळत आहे. आता आपल्याला बाप्पांना नैवेद्य दाखवायचा आहे, मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा तुम्हाला अजून काही पंचपक्वान्नाचा, शाही भोज काही नैवेद्य दाखवायचा असेल तर त्याचा सुद्धा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. पण शक्यतो गणपती बाप्पांना मोदक प्रिय आहेत, त्यामुळे बरेच जण मोदकाचा नैवेद्य दाखवतात. त्यावेळेला म्हणायचं श्री महागणपतये नमः नैवेद्यम समर्पयामी. मराठीमध्ये म्हणायचं, हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला नैवेद्य अर्पण करत आहे. आणि त्यानंतर शेवटी नमस्कार करायचा व म्हणायचं श्री महागणपतये नमः नमस्कारम समर्पयामी. मराठीमध्ये म्हणायचं, हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला नमस्कार करत आहे, माझा तुम्हाला नमस्कार असो, नमस्कार असो, नमस्कार असो. अशा प्रकारे सर्व पूजा झाल्यावर सहकुटुंब सहपरिवार आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची आहे आणि त्यानंतर घरातील सर्वांनी गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे आणि क्षमा प्रार्थना करायची, कारण या 10 दिवसांमध्ये कळत न कळतपणे आपल्या सर्वांकडून काही ना काहीतरी चूक होत असते आणि त्यासाठी क्षमा प्रार्थना करणे अतिशय महत्त्वाचे आहे. तुम्ही याप्रमाणे म्हणू शकता किंवा तुम्हाला तुमच्या मनाने काही बोलायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही बोलू शकता. मी तुम्हाला इथे मला जे वाटतं ते बोलून दाखवते, ते असं की हे गणराया, आपण विघ्नांवर विजय मिळवणारे आहात, सर्व देवांचे प्रिय आहात. हे विनायका, आपण ज्ञानसंपन्न आहात, आपल्या चरणी माझा नमस्कार असो, नमस्कार असो, नमस्कार असो. हे बाप्पा, आपण नेहमी माझ्या चांगल्या कार्यात येणाऱ्या विघ्नांचा सर्वनाश करा. या 10 दिवसात पूजा करताना किंवा तुमच्याकडे जेवढ्या दिवसाचा गणपती आहे तेवढ्या दिवसाचा तुम्ही उल्लेख करू शकता. माझ्या हाताने कळत न कळत काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल मला क्षमा करा आणि माझ्या पूजेचा स्वीकार करा. हे प्रभू, मला मंत्र आणि भक्ती येत नाही, मी अज्ञानाने जी पूजा केली आहे कृपा करून ती मान्य करून घ्या. माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून झालेल्या चुकांबद्दल आम्हाला क्षमा करा आणि मी केलेल्या पूजेवर प्रसन्न राहा व माझ्या घरात तुमच्या येण्याने जी सुख, शांती, समृद्धी आलेली आहे ती कायम राहू द्या व मला व माझ्या परिवाराला उत्तम आरोग्य आणि दीर्घ आयुष्याचा आशीर्वाद द्या. या व्यतिरिक्त अजून तुम्हाला काही बोलायचं असेल तर ते सगळं तुम्ही बोलू शकता. आणि अशी प्रार्थना करून झाल्याच्या नंतर घरातील सर्वांनी गणपती बाप्पांचा जय जयकार करायचा आहे. आणि त्यानंतर सर्वात शेवटी आता मला खूप दुःख होतंय आणि मन असं भरून आल्यासारखं वाटतंय. आता इथून पुढे आवाज तुम्हाला थोडासा वेगळा वाटू शकतो कदाचित बरं, कारण मला असं बोला इथून पुढे सांगावंसं नाही वाटत आहे.
तर तुम्हाला विसर्जन मंत्र म्हणायचा आहे गणपती बाप्पांचा. आणि पहिल्या दिवशी गणपतीचा प्राणप्रतिष्ठा मंत्र म्हणून बाप्पांच्या मूर्तीमध्ये आपण प्राण आणले होते, तर आता गणपती विसर्जन मंत्र म्हणून त्या मूर्तीतील प्राण आपल्याला काढून घ्यायचे आहेत. सॉरी. तर यासाठी काय करायचं की आपल्या उजव्या हातामध्ये थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आणि त्यानंतर हा मंत्र म्हणायचा आहे. माझ्या आवाजामुळे तुम्हाला मंत्र क्लिअर ऐकू येणार नाही. मी स्क्रीनवरती सुद्धा तुम्हाला हा मंत्र देईल आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी तुम्हाला हा मंत्र देईल. तो मंत्र अशा प्रकारे: यान्तु देवगणाः सर्वे पूजामादाय पार्थिवीम इष्टकामप्रसिद्ध्यर्थम पुनरागमनाय च. हा मंत्र म्हणायचा आणि त्या अक्षदा गणपती बाप्पांच्या डोक्यावर त्या मूर्तीवर अर्पण करायच्या आणि मूर्ती जागेवरून थोडीशी हलवून घ्यायची आहे. आणि त्यानंतर मग गणपती विसर्जन करण्यासाठी घरातील एकाने तो गणपती आपल्या हातामध्ये धरायचा. आणि हो, गणपती विसर्जनासाठी नेताना गणपतीसोबत शिदोरीसुद्धा आवर्जून द्यायची आहे. गणपती विसर्जनासाठी जाताना गणपतीची पाठ आपल्याकडे असावी आणि गणपतीचं मुख, गणपतीचा चेहरा समोर असावा. गणपती बाप्पांची मूर्ती आपल्या हातात धरल्यानंतर पूर्ण घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती फिरवून आणायची आहे. पूर्ण घर बाप्पांना दाखवायचं आहे. माझ्या घरामध्ये अशीच कायम भरभराट राहू दे, माझ्या कुटुंबामध्ये एकोपा, प्रेम कायम वाढत राहू दे आणि तुझ्या आगमनाने जेही काही मी मगाशी तुम्हाला सांगितलं सुख, शांती, समृद्धी घरात आलेली आहे ती अशीच टिकून राहू दे, मला व माझ्या परिवाराला उत्तम आरोग्य मिळू दे, असं गणपती बाप्पांची मूर्ती घरात फिरवताना म्हणायचं आहे. आणि त्यानंतर मग आपला उजवा पाय घराच्या बाहेर टाकायचा आहे, उंबरठ्याच्या बाहेर टाकायचा आहे आणि गणपती बाप्पांची मूर्ती विसर्जनासाठी आपल्याला न्यायची आहे. आता तुम्हाला हा प्रश्न पडेल की गणपती बाप्पांसोबत शिदोरी काय द्यायची आहे, तर तुम्हाला हवी ती शिदोरी तुम्ही देऊ शकता. पण मी तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगते, जसं की तुम्ही 5 करंज्या देऊ शकता किंवा तुम्ही 5 करंज्या 5 मोदक देऊ शकता किंवा तुम्ही फक्त 21 मोदक देऊ शकता किंवा तुम्ही 5 प्रकार देऊ शकता, जसं की 5 करंज्या, 5 मोदक, 5 अनारसे, 5 लाडू, असे गोड 5 वेगवेगळे 5-5 काहीतरी पदार्थ देऊ शकता किंवा 5 वेगवेगळे पदार्थ एक एक वस्तू असं तुम्ही देऊ शकता. हे तुम्ही एखाद्या कापडामध्ये बांधा, ते गणपती बाप्पांच्या जवळ ठेवा किंवा गणपती बाप्पांना जे आपण जानवं घातलेलं असतं ना त्यालाही पोटली तुम्ही बांधा किंवा एखाद्या बॅगमध्ये ठेवा, ती बॅग गणपती बाप्पांच्या जानव्याला बांधा किंवा गणपती बाप्पांच्या हाताजवळ ही पोटली ठेवा. हा शेवट रेकॉर्ड करताना व्हिडिओचा मी ना 2-3 वेळा ब्रेक घेतलेला आहे, असं खूप म्हणजे आवाज वेगळाच असा भरून आल्यासारखा येतोय, त्याबद्दल सॉरी.
तर घराबाहेर जाताना घरातील सर्वांनी गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या, गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणायचं आहे आणि गणपती बाप्पांना निरोप द्यायचा आहे. आता जेव्हा नदीवर किंवा तलावावर आपण गणपती घेऊन जातो, तुमच्याकडे पद्धत असेल तिथे पूजा करण्याची तर तिथेसुद्धा तुम्हाला बाप्पांची पूजा करायची आहे. तुमच्याकडे पद्धत नसेल तर तुम्हाला नाही करायची आहे. आणि गणपती बाप्पांची मूर्ती दोन्ही हातामध्ये धरून 3 वेळा पाण्यात बुडवायची, वरती काढायची, पाण्यात बुडवायची, वरती काढायची आणि चौथ्या वेळेस मूर्ती जी आहे ती आपल्याला पाण्यामध्ये सोडून द्यायची आहे. आणि तुम्ही जर घरी विसर्जन करणार असाल तर सेम याच पद्धतीने तुम्हाला घरी पूजा करायची आहे आणि घरी एखाद्या टाकीमध्ये बकेटामध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये बाप्पांची मूर्ती विसर्जन करायची आहे.